आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. गुजरातमध्ये प्रमोशनची परीक्षा सर्व एकशे एकोणीस कार्यरत न्यायाधीश नापास, एक हजार तीनशे बहात्तर वकीलही फेल. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. गुजरात उच्च न्यायालयाने नुकतेच जाहीर केलेले निकाल न्यायव्यवस्थेसाठी मोठा धक्का मानला जात आहे. जिल्हा न्यायाधीशांच्या चाळीस रिक्त पदासाठी घेतलेल्या लेखी परीक्षेत सहभागी झालेले सर्व एकशे एकोणीस कार्यरत न्यायाधीश आणि एक हजार तीनशे बहात्तर वकील अपयशी ठरले. आश्चर्याची बाब म्हणजे यातून एकाही उमेदवाराला आवश्यक किमान गुण मिळाले नाहीत. काय आहे प्रकरण? गुजरात हायकोर्टाच्या नियमानुसार जिल्हा न्यायाधीशांची पासष्ट टक्के पद पदोन्नतीद्वारे आणि उर्वरित पस्तीस टक्के हे पदे स्पर्धा परीक्षेद्वारे भरायची होती. या पस्तीस टक्केपैकी पंचवीस टक्के पदे वकिलांसाठी तर दहा टक्के पदे कार्यरत न्यायाधीशांसाठी राखीव होती. याच परीक्षेत एकशे एकोणीस न्यायिक अधिकारी आणि एक हजार तीनशे बहात्तर वकील उतरले होते. सव्वीस पदे वकिलांसाठी तर चौदा पदे न्यायिक अधिकाऱ्यांसाठी भरायची होती. परीक्षेची प्रक्रिया मार्च महिन्यात अर्ज मागविण्यात आले. जूनमध्ये झालेल्या प्राथमिक परीक्षेत एक हजार तीनशे बहात्तर वकील सहभागी झाले होते. त्यातून चारशे चौऱ्याण्णव उमेदवारांना मुख्य लेखी परीक्षेसाठी निवडण्यात आले. चार ऑगस्ट रोजी झालेल्या ह्या लेखी परीक्षेत मात्र एकाही उमेदवाराला पन्नास टक्के किमान गुण मिळाले नाहीत. हायकोर्टाच्या पोर्टलवर जाहीर झालेल्या यादीत एकशे एकोणीस न्यायाधीशसह चारशे चौऱ्याण्णव वकिलांचे निकाल शून्य असल्याचे स्पष्ट झाले. नापास झालेले जज कोण? नापास झालेल्या एकशे एकोणीस न्यायाधीशांपैकी एकावन्न जज सध्या गुजरातमधील विविध न्यायालयात कार्यरत आहे. हे जज बहुतेक ठिकाणी प्रिन्सिपल जज आणि चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट पदावर काम करत आहेत. जून दोन हजार एकोणीसच्या परिस्थितीनुसार ते उच्च पदावर कार्यरत असूनही प्रमोशन परीक्षेत अपयशी ठरल्याने गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. हायकोर्टाची भूमिका. हायकोर्टाचे निबंधक registrar general H D Sutar यांनी सांगितले की चारशे चौऱ्याण्णव वकिलांपैकी तसेच एकशे एकोणीस कार्यरत जजांपैकी एकाही उमेदवाराला किमान गुण मिळाले नाहीत. यामुळे एकही उमेदवार पात्र ठरला नाही. परिणाम आणि चर्चेचा मुद्दा. चाळीसपैकी पस्तीस टक्के पदे अजूनही रिक्त राहणार असल्याने न्यायालयीन कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता. कार्यरत न्यायाधीश आणि वरिष्ठ वकील इतक्या मोठ्या संख्येने नापास होणे न्यायव्यवस्थेच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्न निर्माण करणारे. प्रमोशनसाठी परीक्षा अनिवार्य असल्याने यामध्ये होणारा उशीर संपूर्ण नियुक्ती प्रक्रियेवर परिणाम करणारा आहे, अशी बातमी सर्वत्र फिरत आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.